श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रविवारी 24 मार्चला होळी हा सण आलेला आहे आणि होळी हा सण जो आहे तर तो पौर्णिमेला येत असतो, जी फाल्गुन पौर्णिमा असते, जिला आपण हुताशनी पौर्णिमा असे म्हणत असतो. होळीच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर हे अतिशय प्रभावशाली आणि अचूक असे उपाय असतात, कारण होळीचा जो दिवस आहे तर हा दिवस म्हणजे आपल्यातील वाईट गोष्टींचा नाश करण्याचा दिवस असतो. तसेच आपल्यामध्ये जे काही दुर्गुण आहेत तर ते आपण होळीमध्ये दहन करायचे असतात. होळीची जी रात्र आहे तर ती सिद्धीची रात्र मानली जाते. या दिवशी आपण जर काही क्रिया केल्या किंवा तंत्रमंत्र जरी केले तर हे सुद्धा अतिशय प्रभावी ठरत असतात. तर एवढं महत्त्व या होळीच्या रात्रीला आहे आणि होळीच्या दिवसाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी आंब्याच्या पानांचा एक खास असा उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे आपले जे नशीब आहे तर ते चमकेल, आपली प्रगती होईल, भरभराट होईल. यासाठी तुम्हाला 11 आंब्याची पाने घ्यायची आहेत. आंब्याची पाने घेताना ती आपल्याला व्यवस्थित असलेली घ्यायची आहेत, देठासह घ्यायची आहेत. हिरवी 11 आंब्याची पाने घ्या. जी पाने कुठेही किडलेली नसावीत, त्या पानांना छिद्र नसावं अशी पाने आपल्याला घ्यायची आहेत. ती पाने तुटलेली किंवा अर्धवट पाने आहेत तर अशी न घेता अखंड आणि देठासह आपल्याला 11 आंब्याची पाने घ्यायची आहेत. ही पाने आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकायचे आहे. यानंतर काय करायचं आहे, ही जी 11 आंब्याची पाने आहेत तर त्यातील तुम्हाला 3 जी पाने आहेत तर ती एका बाजूला काढायची आहेत आणि उरलेली पाने आपल्याला एका बाजूला ठेवायची आहेत. यातील जी 3 पाने आहेत तर त्यावरती आपल्याला काय करायचं आहे तर तुम्हाला आंब्याच्या पानाचा देठ घ्यायचा आहे आणि थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला या एका पानावरती म्हणजे जी 3 पाने आहेत त्यापैकी एका पानावरती कलश काढायचा आहे आणि उरलेल्या 2 पानांवरती एकावरती शुभ आणि एकावरती लाभ, तर असं त्या आंब्याच्या पानाच्या देठाने आपल्याला लिहायचं आहे. आणि उरलेली जी 8 पाने आहेत तर त्यावरती आपल्याला काढायचं आहे ते म्हणजे स्वस्तिक चिन्ह, हे सुद्धा आपल्याला ओल्या कुंकवानेच काढायचे आहे. आणि यानंतर आपल्याला या आंब्याच्या पानांचं तोरण तयार करायचं आहे. आता हे तोरण तयार करताना एका बाजूला स्वस्तिक काढलेली 4 आंब्याची पाने, यानंतर शुभ, यानंतर कलशाचं चित्र, यानंतर लाभ लिहिलेलं पान आणि यानंतर उरलेली 4 स्वस्तिक काढलेली पाने, तर अशा पद्धतीने आपल्याला हे तोरण तयार करायचं आहे. तसेच आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती सुद्धा तो दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्यावरती कसलाही धूळ किंवा कसलीही घाण असता कामा नये, तर तो स्वच्छ करून त्या दरवाजावरती सुद्धा आपल्याला मध्यभागी बरोबर स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आणि आपल्याला या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. त्यावरती दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावले तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने काढायची आहेत. तसेच मुख्य दरवाजामध्ये छान अशी रांगोळी काढायची आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपण जे आंब्याच्या पानांचं तोरण बनवलेलं आहे तर ते जे तोरण आहे तर ते आपल्याला मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आंब्याच्या पानांचं जे तोरण आहे तर त्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आंब्याची जी पाने आहेत तर ती शुभ मानली जातात. बघा, बऱ्याच पूजेमध्ये बऱ्याच धार्मिक विधीमध्ये आपण आंब्याच्या ढाळीचा वापर करत असतो. त्याप्रमाणेच आपल्याला या दिवशीसुद्धा या आंब्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यानंतर ही जी आंब्याची पाने आपण घेतलेली आहेत तर ती व्यवस्थित घ्यायची, याची काळजी घ्यायची आहे. आणि हे तोरण आपल्याला दाराला लावल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. धूप दीपाने उंबरठ्याला ओवाळायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावरती आपण जिथे स्वस्तिक मध्यभागी काढलेला आहे तर त्या स्वस्तिकला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून स्वस्तिक चिन्हाची सुद्धा पूजा करायची आहे. आणि आपण जे आंब्याचं तोरण लावलेलं आहे तर या आंब्याच्या तोरणाला सुद्धा आपल्याला धूप दीपाने ओवाळायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी तर यांचं स्मरण करायचं आहे. आंब्याच्या पानाचे तोरण जे आहे तर ते जेव्हा आपण आपल्या दरवाजाला लावत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता येत असते तर ती येत नाही आणि घरातील नकारात्मकता सुद्धा कमी होत असते, नष्ट होत असते. तर एवढे महत्त्व या आंब्याच्या पानांच्या तोरणाला आहे. त्यामुळे नक्की आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटोपल्यानंतर तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करून झाल्यानंतर तुम्ही हे तोरण जे आहे तर ते बनवू शकता किंवा तुमची देवपूजा वगैरे आटोपल्यानंतर जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, परंतु आपल्याला हा उपाय जो आहे तर होळीच्या दिवशी सकाळीच हा उपाय करायचा आहे. या पानांमध्ये तुम्ही झेंडूच्या फुलांचा सुद्धा वापर करू शकता आणि 4 ते 5 दिवस हे जे तोरण आहे तर ते व्यवस्थित राहते. त्यानंतर जेव्हा हे तोरण सुकेल तर तेव्हा हे तोरण तुम्हाला काढायचे आहे आणि एखाद्या झाडाखाली नेऊन मातीमध्ये विसर्जित करा किंवा तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता.